नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे मुळ्याचे पराठा बाईट्स तयार करणार आहोत, खास मुलांच्या डब्यात देण्यासाठी. तर शाळेचा डब्बा सिरीजमधलीच ही एक सिरीज आहे. तर मुलं शक्यतो मुळा खाण्यास अजिबातही तयार होत नाहीत. त्याच अनुषंगाने इथे आज आपण मस्त असे मुळ्याचे पराठा बाईट्स तयार करणार आहोत, जेणेकरून आनंदाने मुलं मुळा देखील खातील. तर चला सुरुवात करूयात. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर इथे साधारण 2 मुळे मी खिसून घेतलेले आहेत. आता मुळ्याला पाणी सुटू नये किंवा पराठा फुटू नये यासाठी काय करायचं, एक सुती कापड घ्यायचं आणि सुती कापडावरती हा संपूर्ण खीस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ह्याची अशा पद्धतीने पुरचुंडी तयार करायची आणि ह्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. काळजी करू नका, हे पाणी आपण नंतर वापरणार आहोत, अजिबातही फेकून देणार नाही आहोत. तर बघू शकाल छान असं पिळून ह्याचं मी पाणी इथे काढून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर स्टफ पराठा जरी केला तरी सुद्धा तो फुटणार नाही. तर इथे पाणी काढून झालं. आता हा मुळा व्यवस्थित आपण काढून घेऊयात. बघू शकाल छान असा कोरडा कोरडा झालाय. एका बोलमध्ये हा मुळा आपण काढून घेऊयात. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं. त्यानंतर यामध्येच आपल्याला सिक्रेट इन्ग्रेडियंट जो की आहे अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने घालायचेत. धने इथे मी भाजून घेतलेत आणि ओबडधोबड खलबत्त्यात ठेचून घेतलेत. धने घातले, अर्धा चमचा, अर्धा ते 1 चमचा यामध्ये आपल्याला कसुरी मेथी हातावरती चुरून अशी घालायची, म्हणजे त्याची चव छान उतरते. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग. आता एवढं घालून झाल्यानंतर ह्याला बाइंडिंग छान यावी इथे म्हणून मी 2 ते 3 चमचे साधारण इथे मी फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक फिरवून घेतली आहे. तर साधारण 3 चमचे ही फुटाण्याची डाळ जी आपण पावडर करून घेतली आहे ती यामध्ये घालून घेऊयात, जेणेकरून मुळ्याला छान असं बाइंडिंग देखील येतं. आणि फुटाण्याची डाळ अतिशय पौष्टिक देखील आहे, भरपूर प्रमाणात यामध्ये प्रोटीन्स आहेत. ठीक आहे, हे मिक्स करून झालं, स्टफिंग तयार झालं. इथे आता 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलंय, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मी ओवा घालून घेतेय. ओव्याची टेस्ट अतिशय सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात. आणि आता हे जे आपण मुळ्याचं पाणी काढून ठेवलंय हे पाणी आपल्याला यामध्ये घालायचंय. ठीक आहे, अजिबातही मी पाणी कुठेही वाया घातलेलं नाहीये मुळ्यातलं. ठीक आहे, आता हे मिक्स करून झालं की यामध्ये आता नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घालायचं आणि जशी आपण पोळीला कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला इथे मळून तयार करायची. ठीक आहे, खूपही घट्ट नाही आणि खूपही सैलसर नाही. तर बघू शकाल अशा पद्धतीने कणिक मळून घेतली. यावरती थोडंसं तेलाचा हात लावायचा, परत एकसारखं करायचं आणि झाकून ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. ठीक आहे, तर आता 15 मिनटं झालेली आहेत आणि कणिकसुद्धा आपली छान मुरलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही.
परत एकसारखे करून घेऊयात व्यवस्थित. आणि आता यातून छोटे छोटे आपल्याला गोळे काढून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने अतिशय सुंदर होतात हे पराठा बाईट्स. जरूर करून बघा, तुमच्या मुलांना नक्कीच आवडतील याची खात्री आहे. एक गोळा घ्यायचा, सुक्या गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि शक्य होईल तेवढी पातळसर पोळी आपल्याला ह्याची लाटून तयार करायची आहे. जाड पोळी शक्यतो लाटू नका, पातळसर पोळीच लाटून तयार करायची. त्यानंतर आता पोळी लाटून झाली की यावरती हे जे आपलं मुळ्याचं मिश्रण आहे हे मिश्रण यावरती घालायचं. हे बघा, व्यवस्थित आपल्याला छान असं काठोकाठ हे मिश्रण इथे आपल्याला भरून तयार करायचं आहे. हे बघा, आणि असं व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं सुकं गव्हाचं पीठ भुरभुरवून घ्यायचं. आणि आता हे बघा, अशा पद्धतीने ह्याचा आपल्याला एक टाईट रोल बनवून तयार करायचा आहे. हे बघा, अजिबातही कुठेही हवा जाता कामा नये, एकदम टाईट रोल असायला हवा. हे बघा, थोडंसं मिश्रण पसरवून घ्यायचं आणि ह्याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा. घट्ट रोल इथे मी तयार करून घेतलाय, बघू शकाल इथे तुम्ही. आणि एकसारखा करून घ्यायचा. हे बघा, आता सुरीच्या साहाय्याने सुरुवातीचा कडेचा आपण काढून घेऊयात आणि साधारण 1-1 सेंटीमीटरच्या अंतराने आपल्याला ह्याचे काप तयार करून घ्यायचेत. सुरी पुढे मागे पुढे मागे करायची आणि मगच काप करायचे. हे बघा, अशा पद्धतीने, जेणेकरून लेयर्स छान पडतात. हे बघा, अशा पद्धतीने आता इथे मी सर्व काप तयार करून घेतले. आता ह्यातला एक जो काप आहे तो घेऊयात आपण. लेयर्स बघू शकाल, सुरेख दिसतायत. आणि अशा पद्धतीने खालती दाबून घ्यायचा, प्रेस करून घ्यायचा आणि थोडासा हातानेच आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही ह्याला लाटू देखील शकता, पण शक्यतो मी लाटत नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे आपले काप किंवा रोल्स इथे आपले बनवून तयार झाले, बाईट्स बनवून तयार झाले. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला आणि यावरती हे सर्व पराठा बाईट्स आपण ठेवून घेऊयात. मस्त किती सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. मुलांना एकदम हे हँडी पडतं खाण्यासाठी, त्याच्यामुळे मुलं अजिबातही कंटाळा करत नाहीत खाण्याचा. आता यावरती थोडंसं साजूक तूप आपण लावून घेऊयात. तुम्ही तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालणार आहे, पण शक्यतो मुलांसाठी साजूक तुपाचाच वापर करा. आणि अलटून पलटून छान असे आपल्याला भाजून घ्यायचे ते बाईट्स. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, जबरदस्त. आणि आता हे पराठा बाईट्स छान असे भाजून झाले की एका प्लेटवरती आपण काढून घेऊयात. मस्त बघू शकाल किती सुंदर दिसतायत. आणि गार झाले की आपल्याला हे पराठा बाईट्स मुलांच्या डब्यांमध्ये भरून घ्यायचे. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, मुलं अजिबातही कंटाळा करत नाहीत खाण्याचा. जरूर अशा पद्धतीने हे मुळ्याचे पराठा बाईट्स करून बघा. आता हे मुलांच्या डब्यामध्ये आपण भरून घेऊयात.
जबरदस्त. आता हे पराठे बाईट्स देऊन झाले की इथे छोट्याशा डब्बीमध्ये मी काही काजू आणि काही बेदाणे देते, हे बघा. आणि ही सुद्धा डब्बी आपण टिफिन बॉक्समध्ये ठेवून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा टिफिन बॉक्स इथे बनवून तयार झाला. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.